नमस्कार मित्रांनो, आज आपण ही माझी पहिलीच कार्यशाळा आहे जे आपण यापूर्वी कार्यशाळेत केलेलं काम पण तरीसुद्धा आपण नवीन ऑनलाईन ट्रेनिंग देण्याचा मी प्रयत्न करतोय. मी subhash thakare. तर आपल्याला सगळ्यात पहिले गुगलला Gmail Acount कसं क्रिएट करायचं ते पाहायचं आहे. त्यासाठी आपल्या कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये जे वेगवेगळे ब्राउझर आहे तर त्याच्यातलं एक ब्राउझर आपण सिलेक्ट करायचं आहे. ब्राउझर सिलेक्ट केल्यानंतर सगळ्यात वरती google.com या साईटला जायचं आहे. या साईटला गेल्यानंतर या ठिकाणी जीमेल, इमेज आणि हे 9 टिंब दिसतात, त्याच्यापैकी जीमेल याला क्लिक करायचं आहे. जीमेलला क्लिक केल्यानंतर आपल्या ठिकाणी आता या ठिकाणी माझे अकाउंट सेव्ह असल्यामुळे ते जसेच तसे आपल्याला दिसत आहे, पण आपल्याला नवीन अकाउंट क्रिएट करायचं असल्यामुळे ॲड अकाउंट या ठिकाणी क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी क्रिएट अकाउंट हे ऑप्शन येतं, या क्रिएट अकाउंट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी एक विंडोज येते. या विंडोला पहा, या ठिकाणी आता नेम म्हटलेलं आहे, आपलं नाव टाका या ठिकाणी. आता या ठिकाणी मी माझं नाव टाकतो. त्यानंतर या ठिकाणी लास्ट नेम म्हटलेलं आहे, आपलं लास्ट नेम टाका. त्यानंतर या ठिकाणी मला जो गुगलचा अकाउंट ज्या नावाने क्रिएट करायचं आहे ते अकाउंट या ठिकाणी मी टाकतो. ते स्मॉलमध्येच टाका, स्मॉल लेटर्समध्येच घ्या. तर या ठिकाणी मी टाकतो. त्यानंतर काही नंबर सुद्धा आपल्याला टाकावे लागतील, तर नंबर टाका. त्यानंतर खाली क्रिएट अ पासवर्ड या ठिकाणी आपल्याला जो पासवर्ड आपल्या लक्षात राहील असा एक पासवर्ड जो कायमसाठी आपल्याला लागतो तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. तोच पासवर्ड परत कन्फर्म your password, तोच पासवर्ड या ठिकाणी आपण नवीन टाकायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी बर्थ डेट, आपली जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे.
या ठिकाणी मी माझी जन्मतारीख टाकली. त्यानंतर आपल्याला जेंडर, मेल, फिमेल, अदर यापैकी निवड करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर, स्वतःचा मोबाईल नंबर, कारण काही वेळेस गुगल व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला OTP पाठवत असतं, तर तो OTP येण्यासाठी आपला मोबाईल नंबर या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकतो. त्यानंतर जर माझं आपलं अकाउंट असेल तर या ठिकाणी कोणतेही ईमेल ॲड्रेस असेल आपला तर तो टाका किंवा नसल्यास टाकू नका. त्यानंतर खाली लोकेशन इंडिया सिलेक्ट करेल. त्यानंतर एक महत्त्वाचं लक्षात घ्या, या ठिकाणी वरती gmail.com असं आलेलं आहे किंवा काही वेळेस gmail.in असं येतं, तर आपण gmail.com असंच निवडा, gmail.in निवडू नका, कारण .in म्हटलं तर फक्त भारतापुरतंच मर्यादित असतं आणि .com म्हटलं तर जगभरात आपला हा अकाउंट आपल्याला चालवता येऊ शकतं. कारण बाहेर देशात आपल्याला जर मेसेज पाठवायचे असतील, संदेश पाठवायचे असतील तर gmail.com निवडणं गरजेचं आहे. हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट स्टेप म्हटलेलं आहे, या ठिकाणी नेक्स्ट स्टेपला जायचं आहे. नेक्स्ट स्टेप या ठिकाणी माझं अकाउंट क्रिएट झालं, पण अकाउंट क्रिएट झाल्यानंतर या ठिकाणी गुगलचे काही टर्म्स अँड कंडिशन जे असतात ते या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी आपण वाचत वाचत खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन येतं, एक कॅन्सल, एक I agree. I ॲग्रीला क्लिक करायचं आहे. I ॲग्रीला क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आपल्याला OTP message स्वरूपात पाहिजे या किंवा कॉल स्वरूपात पाहिजे, आपण ते या ठिकाणी निवडायचं आहे. आता मला मेसेज स्वरूपात पाहिजे म्हणून मी टेक्स्ट मेसेज SMS या ठिकाणी क्लिक करतो आणि कंटिन्यू म्हणतो. कंटिन्यू म्हटल्यानंतर लगेच एक 6 अंकी OTP माझ्या मोबाईलवर येतोय. तर तो OTP माझ्या मोबाईलवर आलेला आहे आणि तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि कंटिन्यू म्हणायचे.
कंटिन्यू म्हटल्यानंतर या ठिकाणी अकाउंट क्रिएट झालं पूर्ण. आणि आता या ठिकाणी गुगलचे जे वेगवेगळे प्रॉडक्ट आहे त्यांचे सिम्बॉल या ठिकाणी आलेले आहे. तत्पूर्वी आपण गुगल आपल्या Gmail अकाउंटला जायचं आहे, त्यामुळे कंटिन्यू टू Gmail या ठिकाणी क्लिक करा. आता माझ्या Gmail अकाउंटसाठी मी तयार झालेलो आहे, या ठिकाणी जातोय अकाउंटला. त्यानंतर गुगलचे जे वेगवेगळे प्रॉडक्ट आहेत त्यांची माहिती या ठिकाणी येत आहे. त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट बटन आहे, या सगळ्या पूर्णपणे नेक्स्ट नेक्स्ट करत चला. आणि शेवटी subhashthakare2017@gmail.com is ready to use. वापरण्यासाठी मी आता सज्ज झालेला आहे, त्यामुळे मग गो टू Gmail या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पहा, गुगलने लगेच मला एक संदेश पाठवलेला आहे. पहिला संदेश गुगल लगेच पाठवता आपला अकाउंट क्रिएट झाल्यानंतर. या ठिकाणी मी तो मेसेज, तो संदेश ओपन करतो. अशा प्रकारे आपल्याला पहिला संदेश लगेच प्राप्त होतो. संदेश आपल्याला आलेला आहे हे कळण्यासाठी या ठिकाणी इनबॉक्स आहे. या इनबॉक्सला क्लिक केल्यानंतर किंवा इथं आपल्याला जर आपले काही बाकी असतील मेल पाहणं तर या ठिकाणी दाखवत असतं, आकडे अंक दाखवतं. तर या ठिकाणी इनबॉक्सला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तीन प्रकारचे ईमेल आपल्याला येतात. एक प्रायमरी, जे आपल्याला नेहमी लोकांकडून जे संदेश प्राप्त होतात ते प्रायमरी या ठिकाणी येतात. त्यानंतर यूट्यूब वगैरे जे सोशल नेटवर्क आहे त्यांचे संदेश येण्यासाठी सोशलवर संदेश येतात. त्यानंतर काही प्रमोशनचे म्हणजे आपल्याला काहीतरी माहिती आपल्याला पाहिजे ते प्रमोशन या ठिकाणी ते संदेश येत असतात. आता आपल्याला एखाद्याला मेल पाठवायचा आहे तर मेल पाठवण्यासाठी आपण कंपोज या बटनाला क्लिक करायचं आहे. कंपोज बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असंही एक विंडो येईल. तर आपल्याला कोणाला मेसेज पाठवायचा आहे, टू म्हणजे ज्याला आपण संदेश पाठवू इच्छितो त्याचा ईमेल ID या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. आपल्या मित्राला, आपल्या नातेवाईकांना जर ज्यांना संदेश पाठवायचा आहे त्यांचा ईमेल अकाउंट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी एक संदेश आपण पाठवू. या ठिकाणी मी पाठवतो माझ्याच दुसऱ्या ईमेल अकाउंटला.
त्यानंतर त्याचं अजून जर कोणाला पाठवायचे असतील तर या ठिकाणी परत आपल्याला टॅब बटन दाबल्यानंतर परत पुढचा कोणाला पाठवायचं आहे त्याचा सुद्धा मेल ID आपल्याला टाकता येऊ शकतो. असंख्य लोकांना आपण एकाच वेळेस मेल पाठवू शकतो. या ठिकाणी मी दुसरा अकाउंट पाहतो. दुसऱ्या ईमेलला दुसऱ्या IDला सुद्धा मी पाठवू शकतो. त्यानंतर या ठिकाणी विषय निवडायचा आहे. आपल्याला पत्र कोणत्या संदर्भात पाठवायचं आहे त्याचा विषय या ठिकाणी आपण टाकायचा आहे. त्यानंतर मला काय संदेश पाठवायचा आहे तो या ठिकाणी आपण टाईप करू शकतो किंवा आपल्या कॉम्प्युटरमध्ये लॅपटॉपमध्ये जर एखादं पत्र आपल्याकडे तयार असेल तर आपण या ठिकाणी अटॅच फाईल याला क्लिक करायचं आहे. अटॅच फाईलला क्लिक केल्यानंतर आपल्या समोर ही विंडो येईल. या विंडो आल्यानंतर आपल्याला जी फाईल पाठवायची आहे ती आपण कुठं ठेवलेली आहे ते शोधायची आहे आणि ती शोधल्यानंतर या ठिकाणी बरेच मी स्कॅन केलेले माझे डॉक्युमेंट्स आहेत ते मला दुसरीकडे पाठवायचे आहेत किंवा दुसऱ्या मेलवर पाठवायचे आहेत, तर एक फाईल मी या ठिकाणी घेतो. त्याला क्लिक केल्यानंतर त्या फाईलला क्लिक केल्यानंतर त्या फाईलचं नाव या ठिकाणी येतं. त्यानंतर आपण ओपन म्हणायचं. ओपन म्हटल्यानंतर ती फाईल या ठिकाणी अपलोड होते. पहा, या ठिकाणी फाईल अपलोड झाली. फाईल अपलोड झाल्यानंतर आपला मेसेज, आपला संदेश या ठिकाणी टाईप करून झाल्यावर आपण सेंड म्हणायचं आहे. या ठिकाणी माझा संदेश गेलेला आहे दुसऱ्यापर्यंत. या ठिकाणी लगेच आपल्याला समोर आपल्या स्क्रीनवर एक संदेश येतोय की your message has been sent आणि व्ह्यू मेसेज असं येतंय. व्ह्यू मेसेजला जर आपण क्लिक केलं तर तो संदेश गेला, काय पाठवलं ते पण या ठिकाणी आलेलं आहे.
अशा प्रकारे आपण दुसऱ्या व्यक्तीला, मित्राला किंवा आपल्या ऑफिशियल आपण पत्र तत्पर लगेच पाठवू शकतो. काही सेकंदात दुसऱ्याला ते पत्र लगेच मिळतं. अशा प्रकारे आपण संदेश पाठवणे किंवा संदेश पाहणे इनबॉक्सला जाऊन हे आपण या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर आपण या ठिकाणाहून आता मला काही पाठवायचं नाही, मला आता माझं काम बंद करायचं आहे, त्यासाठी मी ह्या अकाउंटमधून बाहेर पडणार आहोत. तर हा जो यस दिसतो ह्या यसवर एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशी एक छोटी विंडो आपल्या समोर येते. त्याच्यातलं साइन आउट हे ऑप्शन आपण निवडायचं आहे. निवडल्यानंतर मी आता ह्या अकाउंटमधून बाहेर पडतोय. पहा, आता मी पूर्णपणे बाहेर पडलो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.